किती जुनी पेटी बघा ही, बहुत पुराणी पेटी है, लाकडी पेटी आहे ही आणि खूप जुनी आहे. पहिल्या काळातील आपण म्हणतो ना, बघा कशी तयार केली, तुम्हाला सगळी दाखवतो मी बाहेर ते आतपर्यंत सगळी दाखवतो तुम्हाला. हा का ह्याला कसा पितळ्या पितळ्याचा पॉइंट आहे ही बसवायचा चावीचा, पितळाचं आहे हे, पितळाचं. हा लाकडी पेटी त्याला हे पितळाचं. आता बघा हे आपण सगळे तुम्हाला दाखवतो बाहेरून कशी जाडच्या जाड आहे, सागवानी लाकूड आहे. पहिलं पहिल्या जुन्या पद्धतीचं सागवानी लाकूड आहे ही आणि जाड पेटी आहे, एकदम जाड. तर आपण हे आता उघडून बघूयात आत कसं कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आतले कप्पे वगैरे कसे बनवलेले आहेत पहिल्या काळातील ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी. बघा आपण उघडूयात आता ही पेटी, तर आत काय काय ते आपण बघूयात. बघा ढांटाडान, बघा कसं आहे. जुनी आम्ही आत्ता काढली आहे, त्याला फार ही झाली कशी लाकडी ही केली. हा जुना फोटो एकदम आहे बघा, पेपर कुठं जसं का माधुरी दीक्षितचं आहे बहुतेक हे चिन्ह आहे का बघा पेटी. यात अजून एक कप्पा आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी. हे बघा असे कप्पे ठेवायचे आहेत, यात काय ठेवत असतील काय माहित, तुम्हाला माहित असलं तर सांगा. बघा ही अशी मोकळी. आता हे बघा ही जागा आहे का बघा, ह्यात एक कप्पा आहे अजून, कसा आहे एव एक कप्पा हे लावलं. आता हे बघा आत अजून एक ह्याचा कप्पा आहे, कसा ती दाखवतो तुम्हाला. हे बघा बघा आहे का आत एक कप्पा, वाळवी वगैरे लागली त्याला आहे का. हे बघा हे झाकणवरच कसं आहे, हे परत लावायचं ह्याला असं झाकण आहे का, बसलं का. ही पट्टी इथं काय ठेवायचं म्हटलं तरी आतमध्ये अडकून काय ठेवायचं असलं तरी जाड आहे, एकदम जाड आहे का. कोयंडा वाघ असा त्याचा. जुनी माणसं काय ठेवत असतील ह्या त्यांचं सोनं बिनं काय असेल ती जाड जाड पेटी नाही का, असं कुलूप लावायचं मग ह्याला. तर ही अशी पेटी जुन्या पद्धतीची तुम्हाला बघायला भेटली. तुमच्याकडे कोणाकडे आहे का ते पण सांगा.
आमच्या आजोबांच्या हातची आहे ही पेटी. त्यांचं दुकान होतं पहिलं, त्यांच्या हातची पेटी ही. मस्त आहे ना? लाकूड चांगलं आहे अजून, कठीण छान आहे. चला, हे तुम्हाला दाखवायसाठीच मी व्हिडिओ केलाय. हे पेटी दाखवायसाठी तुम्हाला फोन व्हिडिओ केलता मी. जुन्या पद्धतीची पेटी तुम्हाला पण बघायला भेटली. तर चला, व्हिडिओ बंद करतो. Okay, bye bye.